हाय, गुड मॉर्निंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आपण चाललोय नगरमध्ये सर्वात फेमस आगडगावच्या भैरवनाथाला. तर आगडगावच्या भैरवनाथाच्या रस्त्यानी ना आता या पावसाळ्या दिवसामध्ये इतकं छान वाटतंय, सगळीकडे हिरवं हिरवं. आणि पावसाचा तर अंदाज आले हा आहेच आहे, आभळ खूप आलेलं आहे तरीसुद्धा. पण आज रविवार होता तर म्हटलं चल यशन आम्ही दोघं निघालोय. तर बघा यश. आणि सगळीकडे बघा किती छान हिरवं हिरवं मस्त. एकदम मस्त वाटतंय. तर चला, तुम्हाला पण दाखवते आगडगावचं भैरवनाथ नगर मधलं. बाय.
दीपक मोरे, चला यापुढे. मच्छिंद्र बाबूराव कराळे, मच्छिंद्र बाबूराव कराळे वाकोडी, चला कराळे वाकोडी आले का?
सौ सुनीता कारळे, आपल्याला विनंती, ती गाडीची पूजा करून घ्यायची. पुढे या. देवस्थानचे अध्यक्ष.
हाय, गुड आफ्टरनून. मी अनिता. बघा, इथं काळभैरवनाथाच्या दर्शनाला आलोय मंदिरामध्ये. तर इतकं छान मंदिर आहे, तुम्हाला तर मी व्हिडिओ टाकतेच आहे आता. इतकं छान मंदिर आहे आणि एकदम खोल आहे. इकडं खाली इकून इकून वरती डोंगर आहे आणि आतमध्ये खोल मंदिर आहे. हे बघा, आतमध्ये तुम्हाला आता इथून दिसायचं नाही, मी तुम्हाला काढलेले व्हिडिओ तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि तिथंच बघा मस्त झोके वगैरे खेळायला, इतके छान छान झोके आहे. बघा, मी इथं झोका घेत होते पण झोका थांबवलाय. मी म्हटलं आता तुम्हाला सांगावा इथलचं वातावरण कसं काय आहे. तर खूप मस्त आहे, खूप छान आहे, इतकी मज्जा येते तुम्हाला काय सांगू. असं कधीच्या मध्ये आल्यानंतर जरा खूप बरंच वाटतं बरं का. आणि देवाच्या ठिकाणी, कोणत्या देवाच्या ठिकाणी चांगलंच असतं, मन प्रसन्नच होतं. तर इथं आल्यावर बी खूप मन प्रसन्न झालंय आणि खूप आनंद वाटतोय ना, पहिली बार आलोय तर. तर खूप छान मंदिर आहे आणि आजूबाजूने बघा असले डोंगर वगैरे. तुम्हाला आता व्हिडिओत एवढे काही दिसणार नाहीये, पण मी स्पेशल डोंगराचे वगैरे व्हिडिओ काढून मी तुम्हाला दाखवीन. ठीक आहे, तर मी बघते, एन्जॉय करते, तुम्हालाही पाठवते व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.
नारळ कोणी हात लावा, नारळ कोणी हात लावा. महिलांना थोडं थोडं त्यांना तुळशीच्या पानात हात लावायचा.
हा, ये ना तू पण चालू चालू मध्ये इकडून. अय्यो, किती भारी वाटतंय ना. ये यश, तू पण चालू चालू मध्ये
ठीक आहे.
ये ना लगेच. बघ, असं वर पाय करायचं,
तुम्ही
वर पाय करायचं ना
सर्व पूजन होईल, काजूचं होईल आणि
वाटत किती.
असं.
एखादा दिवस एक भव्य दिव्य अशी मिरवणूक निघेल.
यशला उडी मारून बसताना आलं याच्यावर.
आनंदाची आपली महाआरती
हा, असं जाहांगे असं करावं लागत त्याला.
ओळखी पाठीमागच्या दोन्ही त्यांना आणि त्यांनी ताबडतोब बाहेर ठीक आहे.
किती भारी ना, लय मज्जा येते. घोडा नाचू राहिला ना, पाय ना
चला पुढे, चला
घोडा पाय कसा नाचू राहिला.
चला पुढे. पुढे पुढे या. एक गॅप इकडे गेले पहा लवकर. चला चला, तुम्ही नियोजन चला येऊ पुढे. चला गॅप इकडे पुढे पुढे चला. पडले बाजूला.
बापरे.
जेव्हा
चला पुढे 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 चला, चला पुढे. अन्नदाते पुढे पुढे चला, अन्नदाते पुढे पुढे चला, चला पुढे, चला पुढे,
शिकाऊ येतो. हा, शिकवलेलं आहे त्याला.
चला पुढे, चला पुढे.
पाय धरून राहिले बघ ते. हा.
पुढे पुढे चला, चला पलीकडे, चला पलीकडे. राऊंड खाली या, राऊंड खाली या. चला पुढे. अमोल, अमोल कराळे.
हे देव आहे तिथं, गणपती, गणपती मंदिर जवळच मोठा देवी मंदिर, महादेव महादेव.
शुभम कुलट खानगाव सांगली, शुभम कुलट खानगाव सांगली.
नंतर मोठा देवी मंदिर आहे. मोठा देवी मंदिर
भागवत तोरमल, भागवत तोरमल
आणि नंतर
सांगली या.
हे देव आहे.
विवेक अनासे, विवेक अनासे सावेडी.
हे
ज्ञानदेव लांडगे, चालावरती ज्ञानदेव लांडगे, लांडगे.
शनिदेव महाराज, शनिदेव महाराज हे इकडं.
स्वीटी मिसाळ, स्वीटी मिसाळ नगर, स्वीटी मिसाळ. कुणाल देशमुख, कुणाल देशमुख छत्रपती संभाजीनगर या. जोरवेकर गिरीश रमेश, जोरवेकर गिरीश रमेश यांचा आज 53वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त अन्नदान आहे. सौ स्मिता आरे, सौ स्मिता आरे, आरे आरे.
आनंद कोडम, आनंद कोडम सावेडी. योगेश तारे, योगेश तारे ब्राह्मणी. अक्षय भोंदे, अक्षय भोंदे बुऱ्हाणनगर. भोंदे.
किती भारी वाटतंय ना यश.
डॉक्टर गोरक्षनाथ कोल्हापुरे, डॉक्टर गोरक्षनाथ कोल्हापुरे.
थांब ना.
सोने. अजय कोलते शहापूर. चला, नेवाशाच्या वार्ड निघाला. चला शहापूर. अजय कोलते, अर्जुन कोलते शहापूर, अनिल कोलते शहापूर, ज्ञानदेव इंगळे शहापूर, सुरेश कोलते शहापूर, अशोक कोलते शहापूर, सुभाष कोलते शहापूर, रामराव ढेपे देवळाली, रामराव ढेपे देवळाली. चला ढेपे, ढेपे बघा. वेदांत घोडके पिंपळगाव घाट, वेदांत घोडके पिंपळगाव घाट. भास्कर शिरसाट दमावली. निकिता सांगळे, निकिता सांगळे या. बापू पटाळे बनपिंपरी आणि भीमा नारायण रायकर पिंपळगाव माळवी. रायकर, रायकर आणि का.
हा मग, हा तर मग आता जायचंच ना.
खाली उतर. मग माझा हात.
हा का?
मला पप्पा जायचं.